महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ आज Latur शहरातील विष्णुदास मंगल कार्यालयात इथं ओबीसी कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांचा मेळावा घेण्यात आलाय. काँग्रेसचे नेते आमदार AmitDeshmukh, Latur चे ग्रामीण आमदार DhirajDeshmukh यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीचे Latur लोकसभेचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ मेळावा घेण्यात आला होता. त्या मेळाव्याला ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी चक्क पाठ फिरवला आहे. काँग्रेसकडून मोठी प्रचार यंत्रणा राबवली जाते, त्यात माला जंगम असलेल्या डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यात आली खरी, पण त्यांच्या उमेदवारीने अनुसूचित जातीमधील मतदारांची मोठी नाराजी झाली आहे. काँग्रेसमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून निष्ठेने काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना डावलून आमदार अमित देशमुखांनी माला जंगम असलेल्या डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी देऊन राजकीय खेळी खेळली खरी, पण, पण त्यातून अनुसूचित जाती नाराज झाली, पण त्यासोबत ओबीसी वर्गामध्ये मोठी नाराजी असल्याचं चित्र आजच्या काँग्रेसने घेतलेल्या मेळाव्यातून स्पष्टच पाहायला मिळालं. त्यामुळे Latur काँग्रेसला घर लागली का, असा प्रश्न उपस्थित होतोय. देशमुख बंधू Latur शहर आणि Latur ग्रामीणमध्येच प्रचाराचा जोर लावलाय. त्यामुळे देशमुख बंधू येणाऱ्या विधानसभेची तयारी तर करत नाही ना, असाही प्रश्न उपस्थित होतोय. जर विधानसभेची तयारी करत असतील तर लिंगायत समाजाचा Congress आणि AmitDeshmukh बळी घेतल्याशिवाय राहणार नाही.